मित्रांनो, स्वागत आहे आपलं फक्त पोलीस भरती चॅनलवर. माझं नाव सचिन राठोड आहे आणि मी पण गव्हर्नमेंट कर्मचारीच आहे. तुमच्यासारखा परीक्षा देऊनच मी पण लागलेला हो. तर माझं ज्ञान मी माझ्याजवळच मर्यादित न ठेवता तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आज, की कोणत्या चुका तुम्ही टाळल्या पाहिजेत की ज्या चुकांमुळे तुम्ही लागण्यापासून वंचित राहू शकता. तर पोलीस भरतीसाठी आपली पहिली टिप माझी हे राहणार तुम्हाला की विविध स्रोतांचे पेपर सेट सोडवू नका. विविध स्रोतांचे पेपर सेट म्हणजे जे भरतीचे मागील वर्षी झालेले पेपर सेट आहे किंवा त्याच्या मागचे झालेले पेपर सेट आहे तेच पेपर सेट सोडवा तुम्ही. नाहीतर आजकाल बरेचसे अलग अलग चॅनेल्सचे किंवा अलग अलग अकॅडमीचे अलग अलग पेपर सेट येत आहे. त्यांचे पण पेपर सेट छानच राहते, वाईट नाही राहत. पण काही अकॅडमी असे करते की स्वतःचे पे प्रश्न बनवतात आणि भरतीमध्ये असं नाही आहे. भरतीमध्ये जर तुम्ही अनुभव असेल तुम्हाला भरतीचा किंवा नसेल तर अनुभव आल्यावर तुम्हाला कळणारच की भरतीमध्ये तेच ते प्रश्न रिपीट होत असतात मॅक्झिमम. हे टिप मी असं सहसा सांगितलं सांगत नाही कोणाला, किंवा मी जेव्हा बॅचेस घेत होतो तेव्हा पण डायरेक्टली सांगितले नाही, पण आज तुम्हाला सांगत आहे की भरतीमध्ये मागच्या वर्षाचे बरेचसे प्रश्न किंवा अर्धे ते अर्धेपेक्षा जास्त प्रश्न रिपीटच होत असतात. फक्त तुमचा तेवढा अभ्यास झालेला नसतो किंवा तुम्ही पेपर सेट सोडवून नसता म्हणून तुम्हाला माहीत नाही. आता ज्यांनी सोडवले असेल त्यांना माहीतच असेल की भरतीमध्ये मॅक्झिमम प्रश्न रिपीटच असतात, काहीच प्रश्न नवीन असतात. म्हणून नाही का तुम्ही भरतीचेच पेपर सेट सगळे सोडून घ्या पहिले, त्यामध्ये आउट ऑफपैकी आउट ऑफ मिळवा, मग तुम्हाला वाटत असेल तर कोणत्या अकॅडमीचे किंवा कोणी बनवलेले पेपर सेट सोडवा. तर पहिली चूक टाळा की विविध अलग अलग सेटचे किंवा अलग अलग तुम्ही हे लावून घेतले, टेस्ट सिरीज वगैरे लावून घेतले आणि नुसतं पेपर सेट सोडवत आहे आणि त्या हिशोबाने अभ्यास करताय. तर काय होतं, बऱ्याचशा अकॅडमीमध्ये नाही का टॉपिक्स थोडेसे वेगवेगळे, म्हणजे भरतीच्या बाहेरचे पेपर हार्ड बनवण्यासाठी अकॅडमीवाल्या पेपर हार्ड बनवण्यासाठी काय करतात की अलग अलग प्रश्न टाकतात. तुम्हाला पण छान वाटते की पेपर हार्ड होता बा, मस्त पेपर काढला होता सरांनी. पण भरतीचं तसं नाही. पोलीस भरतीमध्ये फक्त एक दोन ठिकाणी पेपर हार्ड येत असते दरवर्षी भरतीमध्ये. मॅक्झिमम ठिकाणी आपले तेच सेम प्रश्न असतात, तेच सेम टॉपिक असतात. म्हणून पहिली चूक म्हणजे विविध पेपर सेट सोडू नका, पहिली चूक हे टाळा. तर दुसरी चूक, दुनियाभरचे पुस्तकं नका वाचू वेगवेगळे स्रोतचे. आपले जे मोजके आहे, जसं मराठीसाठी बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे किंवा इतर कोणते तुम्ही पुस्तक वाचत असेल मराठी व्याकरणसाठी मोजकेच पुस्तक वाचा मराठी व्याकरणचं. गणिताचं तुमची जी बॅच झाली असेल त्याच्यामधले गणिताचे प्रॅक्टिस करा किंवा गणिताचे आपले टॉपिक्स. जी केसाठी जी केसाठी आता तुम्ही जी केसाठी रोज पेपर वाचू शकता किंवा आता ज जसे ठोकळा वगैरे झाला किंवा हे असे पुस्तकं वाचू शकता तुम्ही. तर विविध असे दुनियाभरचे पुस्तक नका वाचत बसा किंवा एखाद्या पुस्तकावर तुम्ही बराचसा वेळ वाया नका घालवू की तुम्ही नुसतं जी केच्या मागं वेळ. आता ते हे तिसरी चूक झाली की तुम्ही एकाच टॉपिकचा अभ्यास. तर तिसरा पॉईंट माझा हे राहणार की तुम्ही एकाच टॉपिकचा अभ्यास नका करत बसू. जसं तुमचं मॅथ चांगलं असेल तुम्ही मॅथचीच प्रॅक्टिस करत राहता, मराठी चांगलं असेल नुसतं मराठीचा अभ्यास करता, कोणाचं जी के चांगलं असेल ते नुसतं जी केचा अभ्यास करते.
तर अशाने तुमची भरती निघणार नाही. भरतीसाठी आपल्याला सगळे टॉपिक गरजेचे आहे. मॅथ्स पण आलं पाहिजे, मॅथ्समध्ये आउट ऑफ भेटले पाहिजे, दो एक दोन चुकले तर चालेल. मराठीमध्ये आउट ऑफच भेटले पाहिजे, एखादा चुकला तर चालेल. जी के ठीक आहे, जी केचं तर काहीच सांगता नाही येत, अर्धे टॉपिक जी केमध्ये तुम्हाला कमी मिळू शकते, कारण जी केचं असं भरमसाठ म्हणजे कितीही तुम्ही अंदाजा लावला तरी कुठून प्रश्न येणार काय येणार काही सांगता नाही. तरी बी मी असे नक्की सांगणार की अर्धे प्रश्न रिपीटच असतात, मागच्या वर्षीचेच प्रश्न रिपीट असतात. जसं भूगोलचे असेल, इतिहासाचे असेल, ते प्रश्न रिपीटच राहतात, फक्त तुम्हाला माहीत नसते. नुसतं ग्राउंड किंवा अभ्यास. आता ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे ते नुसतं ग्राउंड करत राहतात भरती येण्याच्या आधी. आता भरती जवळच आलेली आहे, पे फॉर्म भरून झालेलं आहे तुमचं. नुसतं ग्राउंडचा अभ्यास नका करू किंवा म्हणजे नुसतं अभ्यास नका करू किंवा नुसतं ग्राउंड नका करू. आता ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे ग्राउंडच करत राहणार नुसतं, ज्यांचा अभ्यास चांगला आहे ते अभ्यासच करत राहणार. ग्राउंड आणि अभ्यासाचं बॅलन्स बनवा. तुमचं ग्राउंड पण क्वालिफाय झालं पाहिजे आणि त्यानंतर अभ्यासाला जर थोडाफार वेळ मिळतो अभ्यास पण चांगला पाहिजे. भरतीमध्ये एकच गोष्ट चांगली असून तुम्ही लागू नाही शकत. तुमचा पेपर आउट ऑफ असेल आणि तुम्ही ग्राउंडच क्वालिफाय नाही झाले तर काही अर्थ आहे का? नाही, तुम्ही पेपरच देऊ शकणार नाही. किंवा तुमचा ग्राउंड आउट ऑफ असेल आणि पेपरमध्ये तुम्ही पन्नास मार्क घेऊन राहिले, काही सेन्स बनते का? शंभर मार्कावर फक्त तुम्ही लागणार का? लक असेल तर लागू शकता, काही लोकांचं राहते लक शंभरच्या खाली कट ऑफ, पण तुम्हाला तर माहीत असेल नाही लागत. तर म्हणून आणि पन्नासपैकी पन्नासचा ग्राउंड कोणी मारतच नाही, पुऱ्या महाराष्ट्रातून एखादाच असते होते याआधी. आणि ग्राउंडसाठी एक टिप देऊन देतो तुम्हाला स्कोरिंग वाढवण्यासाठी की गोळा आउट ऑफच बनवा. गोळ्याची तुम्ही प्रॅक्टिसमध्ये गोळा तुमचा आउट ऑफच जाऊ शकते. जर एक वेळा आउट ऑफ जात असेल तर तो घसरणार आहे. वेळेवर तुमची शंभर घ घसरू शकते, कमी मार्क मिळू शकते. ग्राउंड लेट घेतल्यामुळे तुमचे सोळाशे मीटरमध्ये कमी मार्क मिळू शकते थकून असल्यामुळे. पण गोळा जो आहे तो जर तुमचा आउट ऑफ असेल तर तुम्ही बऱ्याचपैकी समोर जाता. नेक्स्ट टिप की कोणती चूक टाळायला पाहिजे, इंजुरी टाळा. ग्राउंड करताना काळजी घ्या की तुम्हाला कोणती इंजुरी होणार नाही, काळजीने ग्राउंड करा. अति ग्राउंड पण करू नका. काही मुलं असे बघितलेले आहे मी, त्यांना सल्ला पण दिला होता की ग्राउंड जास्त नका करू बा, बरोबर ग्राउंड करा. काही लोक करतच नाही, त्यांच्यासाठी नाही बा. माझ्या शब्दाचा असा गैरसमज नका करून घेऊ की ग्रा इंजुरी नका होऊ द्या म्हणजे ग्राउंडच करू नका म्हटलं सरांनी, तसं नाही. तर जे काही मुलं असे असते जिद्दीने भरपूर ग्राउंड करत राहते, सोळाचे जे रेपिटेशन्स मारत राहते तीन तीन चार चार. मी पण स्वतः सहा सहा रेपिटेशन मारत होतो हप्त्यामधून एखाद्या दिवशी मार्किंग वाढवण्यासाठी. तर एकदम जास्त वर्कआउट नका करू, एकदम जास्त एक्झॉर्शन नका करू, बरोबर पद्धतशीर ग्राउंड करा की फक्त तुम्हाला इंजुरी नाही झाली पाहिजे. विकनेस येऊ शकते तुमचं जास्त ग्राउंड केल्यामुळे अति, तर इंजुरी टाळा सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट. इंजुरी झाली तुम्ही भरतीच देऊ नाही शकणार. ॲक्सिडेंट्स वगैरे टाळा, म्हणजे बरोबर पद्धतशीर भरतीच्या आधी तुम्ही काळजी घ्या की तुम्हाला कोणती इंजुरी होणार नाही. कारण बरेचशी मुलं पाहिलेलं आहे मी, एका इंजुरीमुळे त्यांचं वर्ष वाया गेलं आणि वर्ष वाया गेल्यामुळे पूर्ण करिअर पण वाया जाऊ शकते. कारण दरवर्षी तशाच जागा नाही निघत किंवा दरवर्षी तशाच संधी नाही राहत, दरवर्षी कट ऑफ वाढते, दरवर्षी कॉम्पिटिशन वाढते. म्हणून माझी पाचवी टीप म्हणजे की इंजुरी टाळा.
आणि नेक्स्ट सहावी टीप की टेन्शन. तुम्ही परीक्षेचं अभ्यासाचं जास्त टेन्शन नका घेऊ. टेन्शन घेतल्यानेच तुमचा मार्क कमी होणार. टेन्शन येत असेल बरोबर नियोजन करा पद्धतशीर, ग्राउंड पद्धतशीर करा, अभ्यास पद्धतशीर करा, तुम्हाला टेन्शन येणार नाही याची काळजी घ्या. टेन्शनमुळे कसं तुम्हाला डोकं जो चालत आहे तो पण चालणार नाही आहे, म्हणून बिनधास्त राहून अभ्यास करा. आणि काय करावे आता, काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर एक ट्रायंगल असते आपला, कशाचा, ग्राउंडचा म्हणजे प्रॅक्टिसचा, ग्राउंड आणि अभ्यासचा, जेवणचा म्हणजे डाएटचा आणि आरामाचा. या तिन्ही गोष्टी जर तुमच्या बरोबर बॅलन्स असेल, हे ट्रायगोन हे त्रिकोण जर बरोबर बॅलन्स असेल तर तुम्ही भरतीमध्ये सहजपणे लागू शकता. म्हणजे बॅलन्स, कोणतीही गोष्टी बॅलन्सवरच चालते. तुम्ही एका गो एका पायानं धावू नाही शकत सोळाशे मीटर, दोन्ही पायाचा बॅलन्स लागते तुम्हाला. तसंच भरतीमध्ये तुम्ही बिगर बॅलन्सचे नाही लागू शकत. धन्यवाद, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे टिप्स आवडले असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करत जा माझ्या व्हिडिओला.